मला एवढं सांगायचं आहे, सुधीर, तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात पुरुषार्थ आहे, तुला नवीन दृष्टी संघटना देते आहे. Don't be idle, be aggressive, be bold, what for you stand. किंवा हे असं आहे, हे करा आणि घाबरू नको. त्या संघटनेचा वटवृक्ष तुझ्या मागे आहे. माझा देह जरी पडला आणि वर मी गेलो तर तिथं सुद्धा माझी इच्छा आहे माझं भूत व्हावं आणि जे संघटनेची बदनामी करतात त्यांचा मानगुटावर बसून त्यांना सरळ करावं. एक संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली, कोणाला माहिती आहे? 1957 58, 59 60 मध्ये महाराष्ट्र ढवळून निघाला. 105 लोक हुतात्मे झाले. मुंबईला त्यांचे स्मारक आहे, कधी गेला तर बघा, नमस्कार करा. तर त्यांनी काय सांगितलं त्या आंदोलनामध्ये? शाहीर अमर शेखांचे एक काव्य होतं, बदलेगा बाई बदलेगा सारा जमाना बदलेगा, जागा मराठा बदलेगा सारा महाराष्ट्र बदलेगा. जे जागृत माणूस हे सर्व काही बदलू शकतो. तुम्ही जर जागृत असाल तर सगळ्यामध्ये बदल घडवून आणण्याचं सामर्थ्य तुमच्या हातात आहे. पण ते जागं झालं पाहिजे, मनापर्यंत गेलं पाहिजे आणि मनातून उठलं पाहिजे, पेटून उठलं पाहिजे. साने गुरुजींचं एक काव्य आहे, पेटू दे देश, पेटू दे देश, पेटून देतो सारा पेटू दे देश. कशासाठी? अन्यायाच्या विरोधात. ही परंपरा आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात काही सुखासुखी मिळालेलं नाही. 105 लोकांचं बलिदान आहे. एवढं मोठं बलिदान कुठल्याही राज्यात झालेलं नाही. तर मित्रांनो, आपण त्या महाराष्ट्र मातीचे वारसदार आहोत. आपल्या अंगामध्ये महाराष्ट्रातल्या मातीचं गुण आहे आणि आमची ही माती कधीच शरण जात नाही. तर महाराष्ट्रातले लोक हे लढवय्ये आहेत. सिंहगडाच्या कोंढाण्याच्या किल्ल्यावरती तानाजीचं ज्यावेळी पतन झालं त्यावेळी 80 वर्षाचा शेलार मामा हाताला हे गुंडाळून रणात उतरला. त्यांनी सांगितलं तुम्ही जाता येणार नाही, दोर कापून टाकलेले आहेत, मरायचं असेल तर इथं मरा. आणि मग तो सिंहगड कोंढाण्याचा किल्ला आज सिंहगड झाला. आणि त्यावेळी शिवाजी महाराजांना डोळ्यात अश्रू आवरलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं, गड आला पण सिंह गेला. तर मित्रांनो, मला एवढं तुम्हाला सांगायचं आहे की त्याग केल्याशिवाय भोगता येत नाही. सरकारी नोकरी झाल्यानंतर तुम्हाला महिन्यातले 20 दिवस वॅक्सिनेशन, कॅस्ट्रेशन, ट्रीटमेंटसाठी फिरावं लागेल. कशासाठी? वॅक्सिनेशन, कॅस्ट्रेशन आणि ट्रीटमेंट ऑफ ॲनिमल. मग आपल्याला ट्रीटमेंटचा अधिकार आहे का नाही? आहे का नाही? काय ट्रीटमेंट द्यायची याचं सुद्धा तरतुदी आहे. कुठल्या रोगावर उपचार करायचा याही संबंध स्पष्टीकरण आहे. आणि त्यामध्ये आपल्या सगळ्यांना एक किंमत दिलेली आहे की you are a veterinarian, you are a veterinary person. अशा प्रकारची हमी कायद्याने दिलेली आहे. महाराष्ट्र कायद्यामध्ये रजिस्ट्रेशन होतं, पण दुर्दैव आपलं असं आहे की आपले लोक जागेच होत नाही. त्यामध्ये 6,000 लोकांपैकी फक्त 3,000 लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आणि 3,000 लोकांच्या पैकी 20 का 25 लोकांनी रिन्युअल केलं. काय कायदा बोंबलणार आहे? कायद्यामधल्या तरतूद जर तुम्ही पाळणारच नसाल आणि फक्त पैसे पाठवण्याला लागत असाल तर ते कोण वाचवणार तुम्हाला? आता सुद्धा अवस्था अशी आहे, कागदावर सगळं काही फिक्स आहे, पण तुम्ही असंघटित आहात, तुम्ही प्रतिसाद देत नाही, म्हणून त्याचं परिवर्तन कागदावर होत नाही. तेव्हा who is responsible for all this mess? Not union, certainly not union, it is you, the members. त्यांनी फक्त काय मिळतं हे बघितलं आणि जगामध्ये पुण्याचं आंदोलन झालं, नागपूरचं आंदोलन झालं, किती लोक होतात? आणि मग ते पॅरामीटरमध्ये तुम्ही कुठे आहात? युनियनची ताकद मोजण्याचं जे काय तंत्र आहे त्या तंत्रानुसार तुम्ही कुठे आहात? आणि मग सरकार तुम्हाला कसं देईल? आज सुद्धा जवळजवळ 70-80 हजार लोक आपले ट्रेनिंग होऊन पडले, बाहेर पडलेले आहेत.
मग आपण हा विचार करा की संघटना बलवान करायची असेल तर ताकदीने गोष्टी केली पाहिजे. आजपर्यंत जे झालंय ते युक्तीवर झालंय, शक्तीवर नाही झालं. शक्ती जर लावली तर सगळं काही तुमच्याकडे येईल. शक्ती लावा, मुक्ती मिळेल. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जोपर्यंत एकत्र करत नाही तर माझ्यासारखे नारायण जोशी हजार जरी झाले तरी काही फरक पडणार नाही. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे. आता holding diploma or certificate in livestock supervisor or veterinary assistant or awarded by State Directorate of Animal Husbandry or by any veterinary institutions in India to permit what? To render minor veterinary services under the supervision and direction of a registered veterinary practitioner. हा आविष्कार सुद्धा आंदोलनाचाच भाग आहे. त्यामध्ये सुरुवातीला ते तयार नव्हते. बाकीच्या कोणाचे अंतर्भाव करू नये असा त्यांचा आग्रह होता. पण पार्लमेंटमधल्या जवळजवळ 60 खासदारांनी सांगितलं की हे लोक काम करतायत, शेतकऱ्यांची सेवा शेतकऱ्यांच्या घरापर्यंत जात आहेत, तेव्हा त्यांची सोय झालीच पाहिजे. And against the will and wish of graduate he provision आली आता सांगितलेली. त्यामध्ये मायनर व्हेटरनरी सर्व्हिस म्हणजे काय सांगितलेलं आहे. Minor veterinary service means vaccination, castration, dressing of wound and such other preliminary aid or the treatment of ailment. Treatment of ailment हा शब्द त्या रचनेमध्ये आहे. तेव्हा हा उपचार करण्याचा अधिकार हा आम्हाला पार्लमेंटने दिलेला आहे. त्याच्यामध्ये खालच्या लोकांना कोणाला ढवळाढवळ करण्याचा अधिकार नाही. आता कसं केलंय बघा, तिथं ट्रीटमेंट ऑफ एलमेंट आहे, तर नोटिफिकेशन मध्ये महाराष्ट्रातल्या लोकांनी काय केलं, टू ट्रीट प्रायमरीली, प्रथमोपचार करावा असा उल्लेख करतात. प्रथमोपचार आणि उपचार त्याचा फरक आहे का नाही? तुम्ही आहात या क्षेत्रामध्ये, प्रथमोपचार आणि उपचारामध्ये फरक आहे का नाही? आपल्याला जर उपचार करण्यासाठी अधिकृत केला असेल तर त्या नोटिफिकेशन मध्ये प्रिलिमिनरी एड असा काय येतो सर? आणि एड आणि ट्रीटमेंट दोन स्वतंत्र घटक आहेत. एडमध्ये वॅक्सिनेशन येतं, कॅस्ट्रेशन येतं, बाकीच्या अशा प्रकारच्या सवलती आहेत. पण ट्रीटमेंटमध्ये जे काही उपचार करायचे आहेत ते सर्व उपचार, तपासणी आणि ट्रीटमेंट, तपासण्याचा अधिकार आणि उपचार करण्याचा अधिकार हा कायद्याने मला मिळालेला आहे. And nobody below the level of parliament has no right to interfere in that act. ही भूमिका लक्षात घ्या. आपण कुठे आहोत? आपण सुरक्षित आहोत. पण तुम्हाला कोणी एक माणूस एक भेटला असेल आणि जर का वाकडे तिकडे प्रश्न विचारला असेल, कानाखाली वाजवून सांग, हे बघ तुझं बाप, हा कायदा काय म्हणतो बघ, त्याच्यात काय लिहिलंय बघ, ट्रीटमेंट ऑफ एलमेंट आहे का नाही बघ. ही ताकद तुमच्यात केव्हा येईल? त्यावेळी तुम्ही स्वतः याचा अभ्यास करा, त्याची सुरक्षेची जी काही पद्धती आहे ती अनुसार त्याच वेळी त्याला तुम्ही सांगू शकता नाही. आणि असं महाराष्ट्रात झालंय. महाराष्ट्रामध्ये एक उदाहरण आहे, आमचे वेदपाठक म्हणून एक गृहस्थ आहेत, मेंबर आहेत, त्यांनी काहीतरी किशोर औषधी घेतली, त्यावर तक्रार झाली आणि त्याच्या घरावर रेड पडली. रेड पडली तर ठीक आहे, त्यांनी काय केलं असेल तर त्याला शिक्षाही करा. पण तुम्ही जे म्हणताय की यांना अधिकारच नाही, पण त्या पोलीस ऑफिसरला मी सांगितलं, हा कायदा, आता हे तरतूद, हे भारत सरकारचं पत्र, हे सगळं आहे. हे सगळं असताना तुम्ही जर हात लावाल तर तुमची नोकरी खाली होईल. हे सांगणारी संघटना आज आपल्या अस्तित्वात आहे. संघटनेचं सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे परत एक तुझे ते अधिष्ठान पाहिजे. रामदास स्वामी किती वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. आणि आपण सगळे व्यवस्थित आहोत, काम करतो आहोत, कायदा आहे. मग आम्ही त्या सात ज्यांनी आमच्या विरुद्ध तक्रारी केल्या होत्या त्यांच्या विरुद्ध कोर्टात केस दाखल केली. पोलिसांनी आम्हाला सांगितलं, की तुम्ही या 7-8 लोक जे आहेत ग्रॅज्युएट, त्यांच्यावर तुम्ही फौजदारी केसेस दाखल करा. जर पोलीस म्हणतात फौजदारी केसेस दाखल करा, हे तुम्हाला माहित आहे का? तुमच्यापैकी कोणाला माहिती आहे का?
आणि ती केस अजून चालू आहे. तर मला सांगा, आम्ही जो लढतो आहोत, लढणारे आहोत, रस्त्यावर लढतो आहोत, कोर्टात लढतो आहोत, कार्यालयात लढतो आहोत, लॅबोरेटरीमध्ये लढतो आहोत, सगळीकडे लढतो आहोत. आणि लढा हा आमचं संरक्षण आहे, आंदोलन हे आमचं संरक्षण आहे, लक्षात घ्या. आणि आंदोलनाचा भाग व्हा. पण आंदोलनात भाग घ्यायचा म्हणजे सकाळी 7 वाजता येऊन बरं, त्यांना तुडवा की तुडवता नाही येत, पाय कशासाठी दिले? आमच्याशी द्रोह करेल त्याला तुडवलंच पाहिजे. तुडवणार का नाही का त्यांच्या पुढे लोटांगण घालणार? We have to fight. लढणं हा आमचा अधिकार आहे, जन्मजात हा हक्क आहे. लोकमान्य टिळकांनी त्यावेळी घोषणा केली होती, Home rule is my birth right and I shall have it. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार. त्याच घोषणेतून प्रेरणा घेऊन आपण म्हणतो आहोत की पशुवैद्यकीय सेवा हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, त्यासाठी मी लढणार. हा आविष्कार तुमच्या आंदोलनातून, कृतीतून, व्यक्तिमत्वातून व्यक्त झाला पाहिजे, तर तुम्हाला न्याय मिळेल. 2-3 महिन्यामध्ये कमीत कमी 10,000 लोकांचं नोंदणीकरण आपण करायला पाहिजे आणि ते करणार आहोत. त्यानंतर आठवा, जागेवा काम करा, ध्येय सिद्धीशिवाय थांबू नका. एवढाच मेसेज मला द्यायचा होता. तो देण्याची आपण संधी दिली त्याबद्दल आपल्यापैकी प्रत्येकाला, इथं असलेल्या प्रत्येकाला माझे हार्दिक धन्यवाद. आणि इथं न आलेल्या त्यांना सुद्धा सांगा, गाठ संघटनेशी आहे. नाही दिलं तर रस्त्यात उडू घालून तुला दडू काय त्या शिक्षा होती. जर कोण चाटाळ माणूस एखादा भेटला आपल्याला आठवण असेल तर सांगा, त्याचा समाचार आपण घेऊ. आणि आम्हाला त्यात काय अवघड वाटत नाही, अडचण वाटत नाही. बरोबर आलास तर हातात हात घेऊन तुझं बळ वाढव, विरोध करशील तर कुठं तुझं पत्ता लागणार नाही. तर मला एवढंच सांगायचं आहे, जागे व्हा. यश तुमचं वाट पाहते आहे, विजयश्री ही वाट पाहते आहे तुमच्या आंदोलनाची. आणि एक असं आहे की success always goes to those who dare and act. Sometimes it goes to the weak.
विजय जो आहे तो नेहमी कर्तृत्ववान आणि धैर्यशील माणसाकडे जाते. त्यात कधीच लक्ष दिलं भित्र्या माणसाकडे. त्या भित्र्या माणसाचा तुम्ही विचार करू नका. कर्तृत्ववान माणसांची निर्मिती आणि संघटन करा. यश तुमचं आहे आणि तुमचं आयुष्य पणाला लागलेलं आहे, त्यामुळे आयुष्याला अर्थ निर्माण होईल. एवढंच सांगून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.